आणि आम्ही सांगितलेलं आहे C C T V check करा तारखेच्या तारखेला. आणि ते एवढंच सांगतो मी की घड्याळ चिन्ह असलेल्या गाड्यासुद्धा इथं येतात, आत्ता देखील येतात आणि आरोपीचं समर्थन करतात. याची गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे, परंतु दखल अजितदादा कुठेही घेतलेली दिसत नाही. तरी मी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु मला तिकडून एकही रिप्लाय आलेला नाही. नाही, याबाबत जे सरकारी पक्षातील वकील साहेब आहेत निकम साहेब, त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि मी देखील आता त्याच्यावर चर्चा एक पाच मिनिटाची करणार आहे त्यांच्यासोबत. बाकी ज्या काही गोष्टी न्यायालयीन आहेत त्या निकम साहेबांनी सांगितलेल्या आहेत, म्हणून मी त्यांच्यानंतर बोलणं हे उचित नाही, म्हणून त्यांनी जे स्पष्टीकरण दिले तेच आहे. एकीकडं लोकप्रतिनिधींकडून खोट्या वल्गना केल्या जातात की सामाजिक सलोखा बिघडला आहे, काही समाजातील प्रश्न निर्माण करतात, परंतु आरोपीचं समर्थन करणाऱ्या ज्या टोळ्या आहेत, जसे की मी याच्या अगोदर सांगितलेलं आहे, इथं अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी इथं हेरिंगच्या दरम्यान येतात, हेरिंगसाठी थांबतात, आरोपीचा समर्थन करतात. याच्यावर कुठलीही दखल घेऊन कारवाई झाली नाही. मी वेळोवेळी त्याचं म्हणजे फॉलोअप घेतोय, त्याचा पाठपुरावा करतोय आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून मांजरसुंब्याला जे कोणी ज्याची कुणाची सभा असेल किंवा काय आपल्याला नाव घेण्याशी किंवा त्या गोष्टीशी काही संबंध नाही आपला, परंतु तिथं ज्या आरोपीच्या घोषणा दिल्या गेल्या त्याच्यावर कुठलीच कारवाई प्रशासनानं केली नाही किंवा प्रशासनानं नाही करू द्या. ज्याच्या समर्थनार्थ ज्या आरोपीच्या ज्या घोषणा दिल्या गेल्या, ज्या वल्गना केल्या जातात की सामाजिक सलोखा बिघडलाय, त्या व्यक्तीनं देखील त्याच्यावर कुठेही स्टेटमेंट दिलं नाही किंवा त्याच्यावर कुठेही सांगितलं नाही की हे चुकीचं आहे. म्हणजे एकीकडून फक्त दिखावा करायचा आणि एकीकडून आरोपीचं समर्थन करायचं, हे न झाकणारी गोष्ट आहे, हे सर्वांना कळलंय. परंतु न्यायालयावर आमचा विश्वास आहे, S I T C I डीवर विश्वास आहे आणि या जे माझ्या भावाच्या खुनातील जे गंभीर स्वरूपाचा यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना नक्की शिक्षा होणार आणि आम्ही त्या त्याच्याबद्दल आम्ही आशावादी आहोत. लोकप्रियतेचाच विषय आहे हा. त्यांना चुकीचे कामं केलेल्या आरोपींची लोकप्रियता कमी नाही होऊ द्यायची म्हणून त्यांनी हे प्रकरण म्हणजे हे प्रकार चालू केलेले आहेत आणि असे कित्येक प्रकार झाकलेले आहेत पहिले आणि त्याच्यावर आरोपीवर एवढा विश्वास आहे कारण तो एवढे चुकीचे कामं करतो हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि तसाच एक प्रकार आहे की कुठे कुठंतरी कुटुंबाला भयभीत करायचं आणि आरोपीचं समर्थन करायचं, तर ते काही नवं नाही. ते आरोपी अटक झाल्यापासून मोर्चे ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत. नाही, आता त्याच्यात जे कुटुंब आहे, ज्ञानेश्वरीताई आहेत, त्यांचे बंधू आहेत, त्याबद्दल ते प्रसारमाध्यमांना ह्याच्यात सविस्तर माहिती देतील, परंतु आपण त्याविषयी त्या तपासाविषयी बोलणं किंवा त्या अधिकाऱ्यांना भेटणं हे आपलं काही झालेलं नाही किंवा आपण आपल्या ह्या केसमध्ये ही केस खूप मोठी आहे, ती पण केस खूप मोठी आहे, तर त्या केसबद्दलचं सविस्तर किंवा ते सगळं स्पष्टीकरण ते कुटुंब नक्कीच येणाऱ्या काळात देईल आणि तो तपास चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे. संतोष अण्णा देशमुख या प्रकरणात तर कन्फर्म ही गोष्ट झालेली आहे. ज्या अर्थी राजकीय पक्ष जो आहे, जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा, त्या पक्षातील पदाधिकारी ज्या अर्थी आरोपीचं समर्थनार्थ इथं हेरिंगला येतात आणि आम्ही सांगितलेलं आहे C C T V check करा तारखेच्या तारखेला, आणि ते एवढंच सांगतो मी की घड्याळ चिन्ह असलेल्या गाड्यासुद्धा इथं येतात, आता देखील येतात आणि आरोपीचं समर्थन करतात. याची गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे, परंतु दखल अजितदादा कुठेही घेतलेली दिसत नाही. तरी मी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु मला तिकडून एकही रिप्लाय आलेला नाही. म्हणून मी एवढंच करू शकतो की त्यांच्या संपर्कात जाऊन ह्या गोष्टी निदर्शनात आणू शकतो. बाकी कारवाईचा जो अधिकार आहे तो अजितदादांचा. सार्वजनिक सगळ्या धर्मा धर्माचे सण उत्सव करणं हे सगळं चालूच आहे, परंतु एका आरोपीचा फोटो लावणं आणि खरं तर हे चुकीचं आहे, परंतु जिल्हाधिकारी यांनी असे निर्देश दिले होते की जो कोणी आरोपीचा फोटो लावल, बॅनर लावल त्याच्यावर कारवाई केली जाईल, परंतु आत्तापर्यंत तरी कुठं कारवाई केलेलं निदर्शनात आलं नाही. परंतु नक्कीच त्याच्यावर कारवाई होईल अशी अपेक्षा बाळगू आणि जर कारवाई नाही झाली तर जिल्हाधिकाऱ्याकडे त्यांची भेट मागून किंवा त्यांची वेळ घेऊन या या विषयावर आपण त्यांना सविस्तर विचारणार.